जो घंटानाद असा तो आमच्या वेदात भीत म्हणून सांगलेलं असा म्हणजे जंय तुमचे खंच स्प्रेयर वचू शकना इन्सेक्टिस शकना थं सुद्धा आवाज पावता आणि त्या इनसेक्टाचे परिणाम जाता त्याचे एक उदाहरण तुम्हाला सांगा काही वर्षां पहिली मॉस्को शहरात एक अशी एक हे असा की थंय अशी एक हे आसा एक चर्चेची घंटा असा आणि थंय अशी एक प्रथा असा की साप चवले सा मनीस असं सर्प चवलेला त्या थंय वरून सकयल दवरता घंटेच्या सकल आणि घंटानाच करता आणि त्यांचा असो अनुभव असा की तितूंतल्यान त्यांच्या विश उतरता म्हणून म्हणजे थंय असे लोक काही असले की त्यांनी कंप्लेन केली कडेन की आमकां याचा त्रास जाता आणि हे जे चलना ते सगळे पोट चलना कांय आवाज आवाज त्रास जाता आणि हे खरें न्ही नाही वीश उतरता म्हणजे गोव्हर्मेंटान कमिटी बसयली थंय तज्ज्ञ लोक एग्रीकल्चर तज्ज्ञ सायंटिस्ट असले सगळे असले डॉक्टर असले आणि त्यांनी अभ्यास करून तितूंतल्यान हे काढलो निष्कर्ष काढलो की हे जे आता चला तें एकदम बरोबर असा की घंटानादामुळे सर्क वीष उतरता खरं असा त्यांनी त्यांना पन्नास साठ वर्सां पयलीं सिद्ध केले पण आम्ही हजारो पयलीं पासून घंटानाद करीत ताचे फाटलो आमकां उद्देश खबर ना पण त्याचा उद्देश असो आसा की घंटानाद इन्सेक्ट व्हायरस ह्याचूच हेचे कारण काही व्हायरस किंवा काही इन्सेक्ट असे असतात की त्यांचे आयुष्य असे एक मिनटाचे पाच मिनटांचे दहा मिनटांचे असेच असतं इतके अल्पवि असतात त्यांचे जर त्यांना असं आघात जाता कदाचित त्यांना हार्ट अटॅका सारखं येऊ शकता त्यांचे इफेक्ट जाऊन जा त्यांचा हे कंट्रोललात उरता म्हणजे लाईफ स्पेन कमी कमी जाता आणि ते रिप्रोडक्शन हे कमी उरता तितुतल्यानं त्यांनी त्याच्या खातीर हे घंटानाद शंखनादही तसेच शंखनाद जो आम्ही शंखपूजन सांगलेलं असा पूजे भीत होष्टी आयल् तुपचं दिव किती लावचो घंटानाद शंखनाद गोश्टी गोष्टी त्याच्या फाटल्यान हे आसा सायन्स आसा हे कोरोनाचे फर्स्ट वे ये पण आम्ही त्यातून त्याचा फाटल हे असं असा की एक म्हणजे खंचो नाद जो आता आता झांडो आम्ही वाजयता त्याची फाटली सगळ्याची एकच एक नाद तयार जातो आणि त्याचा परिणाम झाडाचेर सुद्धा बरो जाता जो असो नाद असताना संगीतचा परिणाम बरं तो प्रयोग असं प्रयोग म्युझिक रिकी पिरमिड थेरपी ह थेरपी आज असतात परत É, perfeitamente, a própria a a própria leuça, projeto